आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. भारत सरकारने कोणत्या आजारासाठी औषध विकसित करण्यासाठी अनुदान दिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिकल सेल रोगासाठी. प्रश्न 2, 2025मध्ये 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जाईल? तर तो 21 जूनला साजरा केला जाईल, म्हणजे आज. प्रश्न 3, भारताने कोणत्या देशात सीमापार पेमेंटसाठी UPI सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सायप्रस. प्रश्न 4 पाहूया. कोणत्या जपानी कंपनीने अलीकडेच प्रायोगिक पुनर्वापरयोग्य रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर ती कंपनी आहे होंडा कंपनी. प्रश्न 5, भारताने कोणत्या देशाच्या झाग्रेब विद्यापीठात हिंदी अध्यासनाची स्थापना केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रोएशिया. प्रश्न 6, जय हिंद योजना कोणी सुरू केली आहे? तर ती दिल्ली विश्वविद्यालयाने सुरू केली आहे. प्रश्न 7 पाहूया. 2025च्या 360 वन वेल्थ क्रिएटर्स लिस्टमध्ये समाविष्ट झालेला सर्वात तरुण संपत्ती निर्माणकर्ता कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शाश्वत नकरानी हे. प्रश्न 8, जिपमेरने अलीकडेच भीष्म क्यूब हे मोबाईल आपत्कालीन वैद्यकीय युनिट कुठे सुरू केले आहे? तर ते पुदुचेरी या राज्यात म्हणजेच पॉंडिचेरीमध्ये सुरू केलं आहे. प्रश्न 9, क्वीन युनिव्हर्सिटी बेलफास्टच्या गिफ्ट सिटी कॅम्पसचे पहिले डीन म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते आहेत एस सतीश कुमार हे. प्रश्न 10 पाहूया. उत्तर प्रदेश सरकारने कोणत्या राष्ट्रीय राखीव क्षेत्रात 2 नवीन व्याघ्र प्रकल्प स्थापन केले आहेत? तर ते आहे दुधवा नॅशनल पार्क. प्रश्न 11, प्रतिभा सेतू पोर्टल कोणी सुरू केले आहे? तर ते संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCने सुरू केले आहे. प्रश्न 12, the champions of digital media award South Asia 2025 कोणाला देण्यात आला? तर ते द हिंदू यांना देण्यात आला. प्रश्न 13, UPSCचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर ते आहेत अजय कुमार हे. प्रश्न 14, कोणत्या कंपनीच्या भारताच्या ध्वजाचा लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड 2025 मध्ये सर्वात मोठा ध्वज पुनर्वापरित साहित्य श्रेणीमध्ये समावेश करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोका कोला इंडिया या कंपनीने. प्रश्न 15, कोणत्या राज्याने 2025 ते 35 हा काळ जलविद्युत दशक म्हणून घोषित केला आहे? तर तो अरुणाचल प्रदेश या राज्याने घोषित केला आहे. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.